नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे एम पी एस सी मार्फत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पशुधन विकास व वैद्यकीय अधिकारी गट अ यांची या ठिकाणी पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो जवळपास दोन हजार सातशे पंच्याण्णव जणांची पदभरती असणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी संपूर्ण जाहिरात हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. असे नवनवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून लाईक नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो एम पी एस सी मार्फत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला गट संवर्गातील या ठिकाणी pashudhan vikas adhikari यांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सत्तावीसशे पंच्याण्णव जण पदभरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण अनुसूचित जातीसाठी तीनशे शहात्तर, जमातसाठी एकशे शहाण्णव, विजा अ एकोणऐंशी, भ ज ब अडुसष्ट, भ ज क त्र्याण्णव, भ ज ड त्रेसष्ट, इमा व पाचशे प पस्तीस, विमा प्र पा चोपन्न, एस सी बी सी दोनशे ऐंशी, ई डब्ल्यू एस दोनशे ब्याऐंशी आणि मित्रांनो तुम्हाला ओपन सातशे एकोणसत्तर जाईल अशी मिळून दोन हजार सातशे पंच्याण्णव जण पदभरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्वसाधारण महिला, खेळाडू, अनाथ आणि दिव्यांगाचं आरक्षण असणार आहे. यामध्ये तुम्हाला फॉर्म मित्रांनो तुम्हाला एकोणतीस एप्रिलपासून ते एकोणीस एप्रिलपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ऑनलाईन पेमेंट मित्रांनो तुम्हाला एकोणीस एप्रिलपर्यंत तुम्ही करू शकता. त्याचबरोबर स्टेट बँकेमध्ये चलन एकवीस एप्रिलपर्यंत एकवीस मेपर्यंत तुम्ही करू शकता. त्याचबरोबर अंतिम चलन हे बावीस मेपर्यंत तुम्ही नजीकच्या बँकेमध्ये करू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला शासकीय आरक्षण असणार आहे. यामध्ये सर्व आरक्षण असणार आहेत. यामध्ये खेळाडूंचं आरक्षण असणार आहे, दिव्यांगाचं आरक्षण असणार आहे, अंशकालीन पदवीधरचं आरक्षण असणार आहे, अनाथांचं आरक्षण असणार आहे. असे आरक्षण तुम्हाला ठिकाणी असणार आहे. यामध्ये मित्रांनो वेतन असणार आहे मित्रांनो छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. यामध्ये वयोमर्यादा असणार मित्रांनो एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वय अठरा ते अडतीस वर्ष, कास्टसाठी त्रेसष्ट वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. यासाठी मित्रांनो शैक्षणिक अर्हता असणार आहे. शैक्षणिक अर्हता आहे मित्रांनो process bachelor degree in veterinary सायन्समधून degree असणं आवश्यक राहणार आहे. म्हणजे पशुधन वैद्यकीय क्षेत्राची तुमची डिग्री असणं आवश्यक राहणार आहे. यामध्ये मित्रांनो तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. पहिले तुमच्या ठिकाणी एक्झाम होणार आहे, प्री आणि मेन्सद्वारे तुमची एक्झाम होणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला अर्ज सादर करतेवेळी काही सूचना आहेत. त्यामध्ये काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, मागासवर्गीय असल्याचा, समाज समाजदृष्ट्या मागासवर्गीय ई डब्ल्यू एस, वैध नॉन क्रिमिनल, दिव्यांग, पात्र माजी सैनिक, अनाथ, खेळाडू, कॅटेगरी, एस एस सी, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, लहान शासकीय कर्मचारी असल्यास राज्य पशुधन परिमच्या या ठिकाणी जी प्रमाणपत्र रजिस्ट्रेशन असतं त्याचं तुम्हाला या ठिकाणी डिटेल्स द्यायचे आहे. यामध्ये हा हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला M P S C online dot G dot in हे वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. फी असणार आहे मित्रांनो, फी ओपनसाठी तीनशे चौऱ्याण्णव, कास्टसाठी दोनशे चौऱ्याण्णव रुपये फी असणार आहेत. ही फी मित्रांनो नॉन रिफंडेबल असणार आहेत. ही फी मित्रांनो तुम्हाला डेबिट कार्ड, नेट बँकिंगमध्ये किंवा ते या ठिकाणी चलनाद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता. यामध्ये मित्रांनो तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. मित्रांनो तुमची निवड प्रक्रिया ही या ठिकाणी तुमची शैक्षणिक अर्हतेद्वारे तुम्हाला या ठिकाणी मुलाखती असणार आहेत. त्याच्यानंतर तुमच्या ठिकाणी मुलाखतीमध्ये या ठिकाणी तुमची दहावीची, बारावीची, डिग्रीची, डिप्लोमा आणि उच्चतर पदवी आणि एक्सपिरियन्सनुसार तुमच्या ठिकाणी मुलाखतीमध्ये किमान एक्केचाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळवणारे विद्यार्थी तुम्ही या ठिकाणी पुढील जी प्रक्रिया असते त्या ठिकाणी पात्र असणार आहात. ओके, तर होती मित्रांनो एम पी एस सी मार्फत या ठिकाणी दोन हजार प्लस जाहीर पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवनवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.